दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिकवर सिन्नरफाटा भागात जमिनीच्या वादातून एकावर जीव जीवघेणा हल्ला करण्यात आलाय नाशिक पुन्हा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नरफाटा लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक एक मध्ये असलेल्या यश टायर नावाचं व्हील अलाइनमेंटचं दुकान आहे दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीव घेण्या हल्ला करण्यात आला त्याला उपचारार्थ रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास यशटायर या दुकानाबाहेर प्रमोद वाघ आणि दोन जणांमध्ये वाद झाले आणि त्यातील एकानं दुकानाबाहेर असलेल्या ब्रेक लॉकचं लोखंडी रॉड उचलून प्रमोद वाघ या लोखंडी रॉडनं डोक्यावर जोरदार वार केला हल्ला झाल्यानंतर प्रमोद हा रक्ताच्या थरोळ्यात पडला होता प्रमोद यास पोलिसांनी तत्काळ बिटकर रुग्णालयात दाखल केलं मात्र डोक्यावर जबर मार लागल्यानं त्याचा यात दुर्दैवी मृत्यू झाला हल्ल्याची संपूर्ण घटना शोरूममध्ये असलेल्या मध्ये कैद झाली जीवघेना हल्ला झाल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं परिसरातील दुकानं बंद होऊन शुकशुकाट झाला हल्ल्याची माहिती परिसरात पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले या घटनेनंतर अवघ्या काही तासांतच नाशिक रोड पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज नाशिक